हाय, मी Supriya. VMK and Supriya lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला कळलंच असेल, मी आले गावाला आणि मी माझ्या आले माहेरी खास गौरी आगमनासाठी. तर आता आम्ही चाललो आहे गवर आणायला. हा छोटासा नाळा आहे, म्हणजे छोटे छोटे नाळे नदीला मिळतात, तसा हा छोटासा नाळा आहे, तो नदीला भेटतो. त्याच्यावरून आम्ही चाललो गवर आणायला. आमच्या इकडे गौरी या नदीवरून आणतात, कारण आपण गौरी आणि गणपती विसर्जन हे नदीवर करतो, म्हणजे पाण्यामध्ये करतो. त्यामुळे गवर ही पाण्याच्या ठिकाणाहून आणली जाते. आमच्या गावी ती नदीवरून आणली जाते, कारण आम्हाला नदी जवळ आहे. पण काही जणं विहिरीमध्ये किंवा तलावामध्ये विसर्जन करतात, त्यामुळे ते तलावातून किंवा विहिरीच्या इथून गवर घेऊन येतात. अशी आमच्या कोकणात पद्धत आहे. तुमच्याकडे कशी पद्धत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. तर आम्ही आता पोचलो आहे नदीवर. हा माझा मोक्ष फर्स्ट टाईम चालला आहे गावाला, मामाच्या घरी गवर बघायला, आणि तेही नदीवर. तर अशा प्रकारे पूजा आता चालू होते. आधी एक असा पसरट दगड घ्यायचा. तो पसरट दगड शोधायला लागतो, असं पण नदीवर खूप सारे दगड असतात, मिळतात दगड. ह्या माझ्या सगळ्या बहिणी आणि एक त्याच्यामध्ये बहिणी आहे. गवर ही माहेरवशीण म्हणजे घरची मुलगी आहे, जर ती लग्न करून गेली आहे तर ती खास गवर घेण्यासाठी आपल्या माहेरी येते. त्यामुळे पहिला मान हा माहेरवसनीचा असतो. तर मी ही आहे माझ्या बहिणीची मुलगी, तर तिचा एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. बघा, पहिला तिने दगड घेतला आहे, पातळ दगड, त्याच्यावर शेणाने सारवायचं आहे. ही सगळी तयारी आपण घरूनच करून घेऊन जातो. शेणाने सारवायचं, त्याच्यावर रांगोळी काढायची. रांगोळी काढते आता ती. रांगोळी काढल्यानंतर आपण जो लोटा आणतो तांब्याचा, तो घेऊन जायचं, पाण्यामध्ये जायचे. हिने साडी घातल्यामुळे ती जास्त पाण्यामध्ये जात नाही आहे, पण मोस्ट ऑफ एक गुडघ्यापर्यंत पाण्यामध्ये जायचं, डोळे बंद करायचे. डोळे बंद करून आपण 5 किंवा 7 दगड म्हणजे छोटे छोटे दगडीचे गोटे असं ते पाण्यामधून काढायचे, तांब्यात घ्यायचे आणि परत आपण जिथे तो दगड ठेवला आहे, पातर ठेवले म्हणजे दगडीचा एक प्रकार पातर म्हणतो आपण सपाट असल्यावर, तर त्याच्यावर जिथे आपण सारवलं आहे किंवा रांगोळी काढली त्या ठिकाणी घेऊन यायचे.
तिथे आणलं आहे तिने आता. ते आणल्यानंतर त्याच्यातून ते दगड काढायचे. तिने 7 दगड काढले. ते दगड छोटे छोटे म्हणजे ते गौरीचं स्वरूप म्हणून आपण त्याची पूजा करायची. तर हळद कुंकू व्हायचं त्याच्यावर. हळद कुंकू वाहून झाल्यानंतर फुलं ठेवायची आहेत. आणि हे जे आहेत आता तुम्हाला ते ती उचलते ना ते दिसतंय ते आहेत म्हणजे सगळे हळद, आंबा आणि गवर म्हणून तिरडा असे सगळा प्रकार आहे. तर तो सगळं आधीच तयारी करून ठेवायची. आणि पहिले विडा ठेवायचा आहे म्हणजे गणपतीची पूजा. तर विडा ठेवून सुपारी, पान सुपारी असा विडा बनवायचा. त्याच्यावर आधी गणपतीची पूजा केली आणि त्याच्यानंतर ते आपण जे दगड घेऊन आलेलो म्हणजे गौरी स्वरूप ते त्यांची पूजा केली. त्याच्यावर ते तिरडा जे काय आपण आणलं होतं ते सगळं ठेवलं. नंतर त्या गौरीची ओटी भरली. हां, ओटी भरल्यानंतर तिने आता दिवा लावला आहे. दिवा लावते. अशा पद्धतीने आमच्याकडे गवर आणली जाते. बघा सगळेजण तसंच करतायत. दिवा लावायचे, अगरबत्ती लावायची, अगरबत्ती धूपारती म्हणजे जे काय असेल ते त्याने त्यांची पूजा करायची. पूजा केली, दिवा लावला की दिवा लावून पूजा करून घेतली आहे. तुम्ही बघतच असाल सगळेजण कशी पूजा करतायत. ह्या सगळ्या माहेरवसनी आहेत, म्हणजे ज्या लग्न करून आपल्या घरी गेल्यात. जशी मीही माझ्या माहेरी आले आहे खास गौरीसाठी, पण मी व्हिडिओ बनवते त्यामुळे मला ते करता येत नाही आहे. तर यावेळेस आमच्या वहिनीने केलं आहे ते, कारण वहिनी पण खूप वर्षानंतर चुलत वहिनी म्हणजे आमचं जे मोठं घर आहे त्या घरातली. आमच्या घरी फक्त गणपती बसवतात आणि गवर आमच्या मोठं घर असतं म्हणजे मेन घर, त्या घरी बसवतात. म्हणजे आपलं आपण कसं की एक वडील, वडिलांचे वडील एक घर असतं आणि मग नंतर सगळे आपापले वेगळी घरं बांधतात. गणपती बसवू शकतात पण गवर ही एकाच ठिकाणी बसते, अशी पद्धत आहे. तर सगळ्यांचं आता पूजा करून झाली आहे, त्याच्यानंतर आरती करायची. तर सगळे आता आरतीसाठी रेडी होत आहेत. धूप वगैरे झाली. माझी वहिनी हात दाखवते, अंकिता, आणि आमचा मोक्षद, ही माझी बहीण अनिता आणि ती तिची सासू. फोटोशूट चाललं आहे आमचा. आणि त्यानंतर आता आपण करणार आहे गौरीची आरती. चला आपण आरतीसाठी आता सगळे, मीही पूजा करून घेतली, नमस्कार करून घेतला. त्यानंतर आमची अंकिता म्हणजे माझी वहिनी, भावाची बायको, ती पण पूजा करते.
जय देव जय देव. रत्नखचित बरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जरी मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओटी मंगल दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सजना, संकष्टी पावा.
हां, आता आरती करून झाले. आपण जी गौरी स्वरूपचे दगड ठेवले होते ते आत्ता आपल्याला त्यात तांब्याच्या तांब्यामध्ये भरायचे आणि ते आपल्याला आता घरी घेऊन जायचं आहे. बघा, आणि घरी घेऊन जाताना आपण तोंडामध्ये पाणी घ्यायचं आहे. जे नदीचं पाणी वाहते ते तोंडामध्ये घ्यायचं आहे आणि पाणी तोंडामध्ये घ्यायचं, ते सगळं ताट हातात घ्यायचं आणि आपल्याला मागे वळून बघायचं नसतं आणि सरळ पुढेच जायचं. मागे कोणी आवाज दिला किंवा कोणी हे केलं तरीही बघायचं नसतं, कोणाशी बोलायचंही नसतं. जी लेडीज गौरी हातात घेऊन चालली आहे तिने तोंडात पाणी यासाठी घेतात की आपण बोलायचं नसतं आणि ते पाणी घरी गेल्यानंतर मी पुढे दाखवणारच आहे. हे बघा, हिने आता पाणी तोंडात घेतलं आहे. तसंच सगळ्या जणी पाणी तोंडात घेते. आता ते गवर सगळं आपण जी पूजा केली होती ते सगळं ताटात भरलं आहे आणि ते घेऊन आता आपण घरी चालले. म्हणजे आपण रीतसर गौरीला घेऊन घरी चालले. चला आता सगळे असे घरी निघाले. बघा, सगळेजण आता आपल्या जे जे गौरी पूजा करत होते ते. आता आम्ही गौरी पूजा करून निघालो. मग आमच्या गावातल्या दुसऱ्या ज्या लेडीज आहेत त्या पण आल्या तिकडे गौरी पूजन करायच्या. आम्ही आमच्या वाडीतले. मग आमची थोडीशी मस्ती चालली पाण्यामध्ये. सगळे निघाल्यानंतर मी पण आहे, मी मोक्षदला बोलवते पाण्यामध्ये. त्याला फार पाण्यामध्ये यायचं होतं पण पाण्याचा प्रवाह थोडा जास्त असल्यामुळे भीती वाटते, वाहून जायला होईल, कारण आम्हाला एवढं माहीत नाही आहे पाण्याचं. तर मी थोडंसं मोक्षदला घेतलं आहे पाण्यामध्ये. आणि बाजूला आमचा यश आहे, माझ्या बहिणीचा मुलगा. तो बघा कसा छोट्याशा पाण्यामध्ये पोहते. आणि आमची वहिनी पण आली.
पाण्यामध्ये हे करायला. आम्ही मॅचिंग साड्या घातल्या आहेत दोघींनी, बघतच आहात तुम्ही. बघा, ही आता घरी आली आहे. घरी आल्यानंतर तिच्या जे पाणी आहे तोंडामध्ये ते अशी वरती टाकते. वरती म्हणजे ॲक्च्युली ते घराच्या वरती टाकायचं असतं, पण आपला तेवढी उंची नसेल तर होत नाही. आणि मग घरातली व्यक्ती त्या गौरीची पूजा करते. पूजा केल्यानंतर तिला आपण घरामध्ये घ्यायचे. तर घरामध्ये येताना आपण उजवा पाय आत टाकायचे आणि अशा प्रकारे उजवा पाय आत टाकून आत यायचे. गौरीसाठी असं म्हणजे पायाच्या खाली रांगोळी काढतात किंवा एक बिस्तर टाकतात की त्या पायाने आपण आतमध्ये यायचे. आणि आमचा मग फोटोशूट. आता ही गवर आहे माझ्या घरची, म्हणजे मोठ्या घरातली. तर आम्ही गवर आणल्यानंतर तिला सजवतो कसे हे पण मी एक छोटंसं दाखवलं आहे. बघा, मी पण आहे, माझी चुलत बहीण आहे आणि काकांची मुलगी आहे अशी. तिचं नाव अनिता आहे, एक लतिका आहे, मागे वहिनी पण उभी आहे चुलत. हे आमचं मोठं घर आहे, म्हणजे जिथे आमचं मेन देव असतो ते आमचं मोठं घर आहे. तर बघा तुम्ही कशा आम्ही हे रेडीमेड येतं, ॲक्च्युली हात असतात आणि असं रेडीमेड येतं, तशी गवर आहे. मग त्याचं मुकुट असं वेगळं वेगळं असते ते पार्ट, ते आपण एकत्र करायचे. आता साडी घातल्यानंतर आम्ही कसे असे खूप वेळ जातो त्याच्यामध्ये साडी घालायला, कारण आपल्याला काही एवढी प्रॅक्टिस नसते, आपण आपली साडी पटकन घालू शकतो. आणि मग सगळं साडी घातल्यानंतर आपण दागिने घातलेत, म्हणजे सिंगार केला आहे सगळे दागिने घालून. आमचा दादा पण आम्हाला हेल्प करते, बघताय तुम्ही. आणि मग वरती डोक्यावर पदर ठेवला आहे, ते ॲडजस्ट करतो आहे पदर ठेवल्यानंतर. आणि मग ही गवर आपण गजरे घातले. हे बघा, आत्ता गजरे वगैरे घालून झाल्यानंतर गवर रेडी झाले. आणि आपण ती जी फुलं वगैरे सगळं आणलं होतं तांब्यात, तो मी आत्ता तिकडे गौरीच्या बाजूला ठेवला आहे. म्हणजे ती प्रत्यक्षात गवर आपण आणून तिथे ठेवली आहे. आणि मूर्ती स्वरूप आपण तिला एक तयार केले मूर्ती, आणि त्या मूर्तीची आपण आता पूजा करणार आहोत गौरी म्हणून. काही ठिकाणी दोन गौरी बसवतात, म्हणजे सातारा वगैरे साईडला, कोल्हापूर वगैरे त्या साईडला मी बघितले, कारण माझं सासर सातारा आहे, तर तिकडे दोन गौरी बसवतात. तर एक असते पार्वती आणि एक असते गंगा. पण आमच्या इकडे कोकणामध्ये दोन गौरी बसवत नाहीत, आमच्या कोकणामध्ये फक्त एकच गवर बसवतात, म्हणजे फक्त पार्वती, गणपतीची आई पार्वती, फक्त एकच गवर बसवतात. अशा प्रकारे कोकणामध्ये तुम्ही कुठेही बघाल तर एकच गवर बघतात. तर माझं गाव आहे ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतं, साखरपा, भडकंबा आमचं गाव आहे जे साखरप्यामध्ये येतं. तर तिथे अशी पद्धत आहे. तर ही पद्धत आमच्या साखरपा म्हणजे भडकंब्याची आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. तर तुमच्या इकडे पण कशी आहे पद्धत तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगायचे. आणि मी बघा कशी वरती उभी राहिले, <laughs> कारण मला तिथे कुंकू, हळद कुंकू लावायचं होतं गौरीला, त्यासाठी मी उभी आहे वरती. तर बघा आता मी गौरीची पूजा कशी करते. गौरीला हळदी कुंकू लावायचे आणि त्यानंतर गौरीची ओटी पण भरायची आहे. तर आता मी हळदी कुंकू लावते आहे. तर मला 5 जणींनी हात लावला आहे, म्हणजे 5 जणी आपण हळदी कुंकू लावते अशा पद्धतीने 5 जणींनी हात लावले. मी गौरीची पूजा केली, त्यासोबत आपल्या गणपती बाप्पांची पण पूजा करते आहे. आणि पूजा केल्यानंतर आमची वहिनी, त्या म्हणजे या मोठ्या वहिनी आहेत आपल्या मोठ्या घरातल्या, तर त्यांनीही गौरीची पूजा केली आहे. ही आमची काकी आहे, काकीने पण गौरीची पूजा केली. ही माझी बहीण अनिता, तिने गौरीची पूजा केली. आणि ही म्हणजे ही पण वहिनीच आहे, तिनेही पूजा केली. अशा प्रकारे 5 जणींनी आम्ही पूजा केली. ही आमची काकी. पूजा केल्यानंतर आपण ओटी भरली आणि मग आमचं फोटो सेशन झाले. आणि यानंतर त्या दिवशी हे आमचं मोठं घर, हे आमचं मेन देव आहे, तर तेही बघा. थोडंसं अंधार वाटते कारण तिकडची लाईट ऑन नाही केली मी. तर हा आमचा मेन म्हणजे आपण राखण देणं हा कोकणामध्ये प्रकार आहे, राखण देणं, ते सगळं आमचं या घरामध्ये होतं. आणि त्यानंतर आम्ही मस्तपैकी जागरण करतो रात्री गौरीसाठी, तर ते थोडंसं बघा, मस्त मज्जा. मी पण गेले आता नाचायला.
माझ्या डोईवरी भरली घागर
भरली घागर रे, कन्या रस्त्याला अडवून कोसरी. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कन्या रस्त्याला अडवून कोसरी. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर.